नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत आलू पालकची खमंग आणि चविष्ट अशी भाजी. ती कशी करायची हे बघूया. तर चला, इथे आपल्याला आलू पालकची भाजी करायसाठी पालक घेतलेली आहे. ही देशी पालक आहे. ही पालक आता आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजे याच्यावरची माती वगैरे सगळे निघून जाईल. इथे पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याला छान बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. आपण पालक बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. इथे 2 आलू घेतले आहे, म्हणजेच बटाटे, हे मध्यम आकाराचे घेतलेले आहे. इथे अद्रक लसूण घेतलेलं आहे, हिरव्या मिरची आणि लाल मिरची. लाल मिरची ही चवीकरता घ्यायची आहे. इथे एक कांदा घेतलेला आहे, 2 छान लाल टमाटर घेतलेले आहे. हे सगळं स्वच्छ धुवून याला बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. इथे आपण आलू बारीक बारीक चिरून घेतलेले आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, आलं बारीक किसून घेतलेलं आहे आणि लसूण पण बारीक चिरून घेतलेलं आहे आणि टोमॅटो चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले आहे बारीक बारीक. आता आपण फोडणीची तयारी करायची आहे. इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर, यात मी तेल टाकत आहे. आता हे आपण तेल गरम होऊ द्यायचं आहे. इथे आता आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण मोहरी टाकून द्यायची आहे. इथे मोहरी तडतडली की त्यानंतर आपण जिरं टाकून द्यायचं आहे. इथे आपलं जिरं आणि मोहरी छान तडतडलेली आहे. यामध्ये आपण कांदा टाकून द्यायचा. आणि लसूण टाकून द्यायचं आहे. आता याला परतवायचं आहे छान. याचा हलकासा सोनेरी कलर येतपर्यंत याला 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. मी छान 2-3 मिनटं परतून घेते. इथे आपल्या कांद्याला छान सोनेरी कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, ही लाल मिरची आणि थोडंसं अद्रक यालाही छान 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. लाल मिरचीचे तुकडे करायचे नाही, याने फक्त कलर चव छान येते. आता हे मी 2-3 मिनटं छान परतवलेलं आहे. आता यामध्ये आपण हे आलू टाकून द्यायचे आहे आणि याला छान 3-4 मिनटं हाय फ्लेमवर मोठ्या जाळेवर छान असे एक प्रकारे तळूनच घ्यायचं आहे, खरपूस भाजून घ्यायचं आहे. असं छान गोल्डन कलर येतपर्यंत, तेव्हाच त्या भाजीची छान मजा येते. मी छान खरपूस भाजून घेते. इथे बघू शकता आपले आलू छान असे गोल्डन झालेले आहे आणि हलकेसे शिजलेले पण आहे बघा. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकून द्यायचे आहे. याच्यामध्ये पहिले हळद टाकायची आहे, थोडं तिखट टाकायचं आहे, थोडासा गोडा मसाला किंवा गरम मसाला तुमच्याकडे असेल तो, आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ कमीच टाकायचं या भाजीला आणि एकदा परतून घ्यायचं फक्त 2 मिनटं हे मसाले आपले. आणि यामध्ये आता हे चॉप टमाटर टाकून द्यायचे आहे. आता हे 2-3 मिनटं टमाटर छान शिजू द्यायचे आहे. मी टमाटर छान शिजू देते पहिले. इथे बघू शकता आपले टमाटर पण छान शिजलेले आहे, सॉफ्ट झाले आहे छान. आता यामध्ये आपण पालक टाकून द्यायची आहे.
ही पालक फक्त टाकून द्यायची, याला हलवायचं नाही. आणि मी कोथिंबीर पण घेतली आहे थोडीशी याच्यामध्ये. तुमच्याकडे कोथिंबीर नसेल तर तुम्ही कसुरी मेथी वगैरे टाकू शकता याच्यामध्ये. मी सगळं टाकून घेते आणि याच्यावर डायरेक्ट झाकण ठेवून द्यायचं आहे, कारण की जर आपण याला आता परतवलं तर ही काळी पडणार, म्हणून याला परतवायचं नाही, फक्त असंच टाकून हे झाकण ठेवून द्यायचं. इथे आता थोडा वेळ झालेला आहे, आपण बघूया. इथे बघू शकता आपली पालक वरच्यावर छान शिजलेली आहे वाफेवर आणि याचा कलरही छान हिरवा हिरवाच आहे. आपण जर डायरेक्ट परतवलं असतं तर हे काळपट झाली असती आणि याचा स्वाद जो आहे ओरिजिनल तो आपल्याला मिळाला नसता. आणि आता परतवायचा आहे याला. आता याला परतवल्यावर पुन्हा 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. एक वाफ परत काढून घ्यायची आहे. मी झाकून ठेवते, बिलकुल 2-3 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. इथे आता 2-3 मिनटं झालेले आहे. आपण बघूया आपली भाजी शिजली की नाही ती. आपली भाजी छान शिजलेली आहे, बघू शकता छान एकजीव झालेली आहे आणि आपली पालकचा रंग पण छान हिरवा आहे, जास्त काळपट नाही झालेला आहे. तर अशा तऱ्हेने ही आपली भाजी तयार झालेली आहे आलू पालकची. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आता मी गॅस बंद करून घेते. अशा तऱ्हेने तयार झालेली आपली आलू पालकची भाजी खायला खूप चविष्ट वाटते अशा प्रकारे केली तर. आणि ही भाजी तुम्ही पोळी, पुरी कशासोबतही खाऊ शकता. एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.